हॅलो, नमस्कार मंडळी. तर आज मी भोगीची भाजी एकदम सोप्या पद्धतीने कशी बनवायची ते दाखवते. तर इथे भाज्यातनं वाटाणे, वांगी, गाजर, पावटा आणि शेंगदाणे घेतलेत. ह्या सगळ्या भाज्या कुकरमध्ये घालून दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या. कुकरच्या दोन शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकर थंड होईपर्यंत फोडणीची तयारी करून घेते. तर इकडे हे मातीचं भांडं घेतलं आहे. मातीचं भांडं कसं कमी आचेवर ठेवूनच वापरायचं, नाहीतर ते फुटू शकतं. माझ्याकडून असंच एक भांडं फुटले, कारण ब्लॅक कलर मा म्हणजे ब्लॅक मातीचं भांडं आणलं होतं मी. तर ते मी हाय फ्लेमवर वापरत होती. एक दोन तीन टाईम वापरलं आणि ते फुटलं. त्यामुळे मी हे जरा जपून वापरते आहे आणि कमी आचेवरच वापरते. आता हे भांडं घेऊन मी दोन महिने तरी झाले असतील, पण अजून तर याला काही झालं नाही, कारण मी व्यवस्थित मीडियम आचेवरच मी हे वापरते भांडं. इथे मी कांदा आणि कढीपत्ता व्यवस्थित परतून घेतला आहे. त्याच्यावर दोन मिनटं झाकण ठेवून शिजू दिला आहे. आता याच्यात टोमॅटो घालून नीट परतून घ्यायचा आणि दोन मिनटं झाकण ठेवून शिजू द्यायचं टोमॅटो पण. इथे टोमॅटो शिजलेला आहे. आता त्याचे मसाला ॲड करते. तिखट, हळद, चवीनुसार मीठ आणि धने पावडर. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मिक्स केल्यानंतर इथे मी शेवग्याच्या शेंगा घेतलेत. शेंगा लगेच शिजतात, त्यामुळे मी कुकरमध्ये नाही टाकल्या. इथेच तळणीत थोडंसं पाणी घालून शिजवून घेते. थोडंसं पाणी ॲड करून शेंगा शिजवून घेतलेत. शेंगा शिजल्यानंतर कुकरमधल्या भाज्या ॲड करायच्या, त्याच्यात व्यवस्थित परतून घ्यायचं. तर मी भाजीत आधी मीठ टाकलं नव्हतं, नंतर मीठ टाकलं. मीठ टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून भाजी दोन मिनटं ठेवली तशीच गॅसवर आणि बंद केली. इथे आपली भाजी रेडी आहे. तर मी दुसरी भाजी बनवते, ती लाल भाजी. ह्या भाजीला आम्ही लाल भाजीच म्हणतो. तुमच्याकडे काय म्हणतात ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मी ही भाजी तव्यावर बनवते आहे. भाजी एकदम सिंपल आणि झटपट बनणारी आहे. लसणीची फोडणी दिली, त्याच्यातच तिखट मीठ घालून व्यवस्थित परतून घेतली आणि पालेभाज्या सगळ्याच झटपट बनतात. मीठ आणि हळद टाकून भाजी टाकून परतून घेतली आणि एक दोन मिनटं फक्त वाफेवर शिजवली भाजी. तर ही आपली भाजी बनवून तयार आहे. तर मी आता बनवते सुक्या खोबऱ्याची चटणी. सुक्या खोबऱ्याचे व्यवस्थित कापं करून घेतलेत आणि मिक्सरमध्ये एकदा फिरवून घेतले. त्याच्यात लसूण ॲड करून तिखट, हळद आणि चवीनुसार मीठ घालून परत एकदा बारीक करून घ्यायचं.
तर आपली ही चटणी रेडी आहे. तुम्ही बघू शकता मस्त असा कलर आलेला आहे. तर आता मी बनवते तांदळाच्या भाकरी, ज्या तीळ लावून केल्या जातात तशा भोगीच्या भाकरी. तर ते तांदळाचे पीठ मळून घेतले आणि आता भाकरी थापते. हे असे वरतून ते तीळ लावायचे आणि भाकरी भाजून घ्यायची. तर आपल्या भाकऱ्या पण रेडी आहेत. आणि इथे दहीभात बनवला होता, त्याच्यात कांद्याची पात टाकून. तर इथे नैवेद्यासाठी ताट तयार करते. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ, आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, शेअर आणि लाईक पण करा. तर भेटू परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, गुड नाईट.